किम स्वित आदित्यम उन्नती, आदित्याला म्हणजे सूर्याला उगवायला कोण भाग पाडतं, प्रेरणा देतं, असा प्रश्न यक्षाने विचारलेला आहे. आणि युधिष्ठिरांनी त्याचं उत्तर देताना सांगितलंय ब्रह्म. हा त्या काळातला प्रश्न आहे आणि त्या काळातलं उत्तर आहे. ब्रह्म म्हटल्यानंतर आज काय करणार आहे आपल्याला की सूर्याला उगवायला कोण भाग पडतं? आम्ही म्हणू आम्ही त्यावेळी आधी बघतच नाही कधी उगवतो तो. रवींद्रनाथांचा एक किस्सा आहे. रवींद्रनाथ एकदा अस्वस्थ होत येरझारा घालत होते आणि त्यांच्या मागे त्यांचा शिष्य धावत पळत होता, कंटाळला होता. म्हणाला काय झालं गुरुदेव, एवढे का अस्वस्थ? रवींद्रनाथ म्हणतात अरे आजचा सूर्योदय बघायचा राहून गेला. त्याच्या मुखावर प्रश्नचिन्ह, त्यात काय एवढं, आम्ही कधीच बघत नाही. आणि मग रवींद्रनाथ म्हणतात तुला काय कळणार रे, दर दिवशी उगवणारा सूर्य नवीन, त्याचा लालिमा नवीन, त्या सूर्योदयाबरोबर आकाशामध्ये झेप घेणारी पक्ष्यांची रांग नवीन, त्याचं सूर्याचं त्या पाण्यावरती पडणारं प्रतिबिंब नवीन, सगळं नवीन असतं. हे जे आपल्या संस्कृतीचं म्हणणं आहे ना, क्षणोक्षणी प्रतिक्षणम यत नवताम उपैती, हे म्हणणं आहे ना ते रवींद्रनाथ सांगत असतात. सांगायचा मुद्दा सूर्योदय. तर सूर्य उगवण्याला कोण प्रेरक आहे असा प्रश्न विचारलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर युधिष्ठिरांनी ब्रह्म असं दिलेलं आहे. आता त्याचं विश्लेषण करताना वरदानंद असं म्हणतात की मुळात ब्रह्म सर्वगत आहे, सर्वगत चैतन्य प्रत्येकामध्ये आहे ते, फक्त आपल्या सोयीसाठी आपण त्याला सगुण म्हणून ईश्वर म्हटलं. आणि सगळ्या संतांनी हेच म्हटलंय की त्या ईश्वराच्या सत्तेशिवाय झाडाचं एक पान सुद्धा हलत नाही आणि त्यामुळे सूर्याच्या उगवण्यासाठी सुद्धा ते ब्रह्मच कारणीभूत आहे, कारण ते ह्या पृथ्वीच्या, ह्या संपूर्ण सृष्टीच्या, पृथ्वी पण नको, या संपूर्ण सृष्टीच्या मुळाशी आहे आणि म्हणून सूर्याच्या उगवण्याचा कारक हा सुद्धा ब्रह्मच आहे. आणि खरं तर हे उत्तर इथे संपलंय, हे विशेष विश्लेषण इथे संपलंय, पण वरदानंद ते विश्लेषण इथे संपत नाही आणि लगेच पुढे लिहितात पण आमच्या शास्त्रज्ञांना हे मंजूर नाही. का मान्य नाही? या सृष्टीच्या तळाशी मुळाशी चैतन्य आहे आणि त्याला ब्रह्म असं आम्ही म्हटलंय, कारण बृहत जे सतत विस्तारत असतं, वाढत असतं ते ब्रह्म. हे त्या शास्त्रज्ञांना मान्य नाही. का मान्य नाही? कारण म्हणे त्याचा अनुभव त्यांना येत नाही आणि जे अनुभवाला येत नाही ते आम्ही मान्यच करत नाही. मुद्दा ठीक आहे, पटू शकतो की नाही भाऊ मला नाही अनुभव आला, पण मी मगाशी म्हटलं तसं त्याच्यावरती वरदानंद असं उदाहरण देतात की आपण म्हणतो खरं आहे, हाही मुद्दा विचारात घ्यायला पाहिजे. शास्त्रज्ञ म्हणतात की आम्हाला काही त्या ब्रह्माबिंबाचा अनुभव येत नाही आणि म्हणून आम्ही ते मान्य करत नाही, आम्ही ते मानत नाही. त्यावर वरदानंदांनी प्रश्न त्यांना किंवा आपल्याला असा विचारला की तुम्ही ज्या पृथ्वीमध्ये आहात ती पृथ्वी परिवलन जेव्हा करते, स्वतः भोवती जेव्हा फिरते तेव्हा ती ताशी हजार मैलापेक्षाही अधिक वेगानं फिरते. ती परिभ्रमण जेव्हा करते तेव्हा ती साडेसहासष्ट हजार ताशी मैल इतक्या वेगानं फिरते. तुम्हाला त्या पृथ्वीची गती कळते का? त्या पृथ्वीच्या गतीचा अनुभव तुम्हाला येतो का? आपल्याला नाही येत, आपल्याला कळतच नाही. म्हणजे विमानात बसलं तर आपल्याला कळतं, पण विमानाच्याही काही पटींनी जी अधिक वेगाने फिरते त्या पृथ्वीच्या फिरण्याचा मात्र आपल्याला अनुभव येत नाही. तरी सुद्धा काही शास्त्रज्ञांनी गणिताच्या आधारे हे जेव्हा सिद्ध केलं किंवा मान्य केलं त्याच्यानंतर आम्ही ते मान्य केलं ना.